शिवसेना पक्षाला धक्का, युवासेना अधिकारी संतोष मालकर व शिल्पा संतोष मालकर शेतकरी कामगार पक्षातून निवडणूक लढवणार. खोपोलीत शिवसेना पक्षाचे शहर युवासेना अधिकारी संतोष मालकर यांनी निवडणुकीच्या तोंडावर शिवसेना पक्षाची साथ सोडत शेतकरी कामगार पक्षातून निवडणूक लढवणार असल्याचे म्हटले आहे. आमदार महेंद्र थोरवे यांचे समर्थक म्हणून ओळखले जाणारे व गेली अनेक वर्षे शिवसेना पक्षात प्रामाणिक काम करणारे माजी नगरसेवक संतोष मालकर, त्यांच्या पत्नी माजी नगरसेविका शिल्पा संतोष मालकर खोपोली प्रभाग क्रमांक 11 मधून शेतकरी कामगार पक्षातून निवडणूक लढवणार असून उद्या उमेदवारी अर्ज भरणार आहे. त्यामुळे निवडणुकीच्या तोंडावरच शिवसेना पक्षाला मोठा धक्का बसला असल्याच्या चर्चा सुरू आहे.